विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाल्यानंतर महायुतीमध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्यात. भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्यानं मुख्यमंत्री त्यांचाच होणार असल्याचं दिसतंय. मात्र eknath shinde यांनीही मुख्यमंत्री पदावरती दावा ठोकल्यानं नवा पेच निर्माण झालाय. शिंदे फडणवीसांमध्ये मुख्यमंत्री पदावरून कलगीतुरा रंगलेला असतानाच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री पदावरून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटामध्ये सुरू असलेल्या वादावरती प्रतिक्रिया दिली. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिकाही स्पष्ट केलेली आहे. काय म्हणाले सुनील तटकरे पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची सुनील तटकरे यांनी भेट घेतली आहे. अमित शाह यांचे आभार मानावे हाच उद्देश भेटीचा होता. जागा वाटपापासून रणनीतीपर्यंत अमित शाह यांचं सहकार्य लाभलं. पंतप्रधान मोदींचे आम्हाला पाठबळ मिळालं. महाराष्ट्राच्या जनतेनं प्रचंड विश्वास दर्शवला. यात मोदीजींचा सिंहाचा वाटा होता. सरकार स्थापनेबद्दल जी काही चर्चा करायची आहे त्याचे अधिकार अजित पवार यांनी दिलेले आहेत. भाजपच्या 133 जागा आलेल्या आहेत, त्यांचा मुख्यमंत्री होईल हे स्वाभाविक आहे, तरी सुद्धा ते चर्चा करून निर्णय घेतील असंही सुनील तटकरे यावेळी म्हणाले. राष्ट्रवादी अजित पवार गटाने मुख्यमंत्री पदावरून कोणताही वाद न घालता भाजपला दर्शवलेला पाठिंबा म्हणजे एक प्रकारे eknath shinde यांची कोंडी करण्याचा प्रयत्न आहे का, अशा चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत. 2014 मध्ये शरद पवार पक्षाचे अध्यक्ष असताना राष्ट्रवादीनं भारतीय जनता पक्षाला बाहेरून पाठिंबा दर्शवला होता. शरद पवारांच्या या खेळीनं उद्धव ठाकरेंची ताकद कमी झाली आणि त्यांना कळालं की ती मंत्रिपदे पदरात पाडून समाधान मानावं लागेल. त्यानंतर सत्तेत असूनही शिवसेनेची भाजपने केलेली फरफट संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली आहे. आता 10 वर्षानंतर तीच परिस्थिती निर्माण झाली असून eknath shinde ही मुख्यमंत्री पदावरती दावा करत आहेत. अशातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं टाकलेला हा जुनाच डाव पुन्हा नव्यानं खेळण्याची तयारी सुरू केलेली आहे का, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगताना दिसत आहे. यावर अंतिम निर्णय काय होणार याचं चित्र लवकरच स्पष्ट होईल. दरम्यान तुम्हाला देखील काय वाटतं, कोण होणार महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया देखील नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.